आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बंटी पाटलांचं जे ऑर्गनायझेशन आहे ते सगळ्यात महत्वाचं ठरलं. लक्षात करा, मायक्रो प्लॅनिंग आणि मायक्रो आणि मॅक्रो दोन्ही प्लॅनिंग त्यांचं चांगलं होतं आणि तो it has played a important role.
पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा राजकीय नेता, ज्याचा प्रत्येक निवडणुकीत बोलबाला होतो. महाराष्ट्रापासून ते थेट दिल्लीपर्यंत ज्याच्या नियोजनबद्ध कामगिरीची वाहवा केली जाते, ते कोल्हापूर काँग्रेसचे आमदार satej patil. कोल्हापूरच्या सलग 3 लोकसभा निवडणुकीत satej patil यांनी घेतलेली निर्णायक भूमिका ही राज्याला धक्कादायक निकाल देणारीच आजवर ठरली. लोकसभा निवडणुकीसाठी योग्य त्या उमेदवाराला संपूर्णपणे पाठबळ देऊन त्यासाठी पाटील हे स्वतःची यंत्रणा कामाला लावतात आणि हीच यंत्रणा लोकसभेतील उमेदवाराला विजयी गुलाल लावतेच.
कोल्हापूर लोकसभा निवडणूक, या निवडणुकीत एक फॅक्टर खूप महत्वाचा ठरला. याच निवडणुकीत असं नाही, 2014, 2019 आणि आता 2024 या तिन्ही निवडणुकांमध्ये हा फॅक्टर कमालीचा एक वेगळा ठसा उमटवून गेला. तर हा फॅक्टर होता सतेज फॅक्टर आणि याच सतेज फॅक्टरने मायक्रो प्लॅनिंग केलं आणि मायक्रो प्लॅनिंगच्या जोरावरती ज्या उमेदवाराला पाठबळ दिलं आणि तो उमेदवार विजयी झाला. अशा पद्धतीने 3 लोकसभेच्या निवडणुका आहेत ज्या काँग्रेसचे आमदार satej patil यांनी कमालीचा निर्णयात्मक असा बदल घडवून हा निकाल फिरवलेला आहे. नेमकं त्यांचं मायक्रो प्लॅनिंग कसं असतं याच विषयी आपण जाणून घेणार आहोत लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये.
लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक, त्यानंतर 2019ला महायुतीचे संजय मंडलिक आणि 2024च्या निवडणुकीत शाहू छत्रपती यांच्यासाठी satej patil यांनी ताकद पणाला लावली. त्यामुळेच काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती विजयी झाले. कोल्हापूरच्या राजकारणात satej patil म्हणजे विजय निश्चित हे समीकरण झालंय. विजय सत्यात उतरवण्यासाठी satej patil यांच्यासाठी अनेक हात मात्र मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात राबतात. प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती मिळवणं, त्यानुसार मायक्रो प्लॅनिंग करणं आणि या सगळ्याच्या अग्रस्थानी स्वतः राहून दिवस रात्र विजयासाठी जीव तोडून satej patil राबतात हे विशेष आहे. शाहू छत्रपतींच्या विजयासाठी महाविकास आघाडीने एकत्रितपणे प्रचार केला, सगळी ताकद पणाला लावली, मतदारसंघातील गावच्या गावं पालथी घातली. satej patil यांनी नेतृत्व सांभाळलं तर छत्रपतींच्या विजयासाठी छत्रपती घराणंही मैदानात उतरलं होतं. या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत विजय खेचून आणण्यासाठी पाटील यांनी वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांवर वेगवेगळी जबाबदारी दिली होती. छत्रपती यांच्या विजयासाठी मतदारसंघाची यंत्रणा राबली, त्या कामाबाबत अधिक माहिती आपल्याला देत आहेत कायम पाटील यांच्यासोबत असणारे शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सुनील मोदी.
आजकाल कोणतीही निवडणूक असेल तर त्या निवडणुकीची मॅनेजमेंट ही आत्ता परफेक्ट लागते आणि त्याचं बॅक ऑफिस हे सक्षम लागतं.
कोल्हापुरामध्ये झालेल्या 2019ची असेल, 2014ची असेल आणि आत्ता 2024ची असेल, या निवडणुकीमधलं मॅक्रो प्लॅनिंग हा अतिशय चांगलं होतं, कारण या मॅक्रो प्लॅनिंगची सुरुवात सतेज bunty patil यांनी सुरुवात केली होती आणि satej patil साहेबांनी ज्या प्रकारे मॅक्रो प्लॅनिंगचं नियोजन केलं ते आम्ही एक 10-20 कार्यकर्ते त्या पद्धतीनं तयार झालो आणि त्या पद्धतीनं नियोजन करत गेलो. महत्त्वाचं काय आहे की बूथ मॅनेजमेंट हा इलेक्शनमधला मेन कणा आहे आणि बूथ मॅनेजमेंटची आवश्यकता कशी असते तर शेवटच्या 3-4 दिवसासाठी असते. तो पोलिंग एजंटपासून ते बूथवर बाहेर थांबण्यापासून ते मतदार आणण्यापासून मतदारांना फोन करण्यापासून आणि त्याच्यामागे आणखीन एक यंत्रणा असते ती प्रमुख कार्यकर्त्यांची मतदार यादीचं वाचन. मतदार यादीमध्ये आमचा मतदार कोण आहे आणि कुठे आहे आणि तो मतदाना दिवशी कुठे आहे याची माहिती परफेक्ट करणं हे मॅक्रो प्लॅनिंग आमच्याकडं होतं. आणि या मॅक्रो प्लॅनिंगमध्ये आज तरी आमची टीम आणि सतेज पाटीलांची टीम ही अतिशय सक्षमपणे काम करते आणि म्हणून आम्ही सांगू तो उमेदवार आजपर्यंत निवडून आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. याचबरोबर एकूण प्रचारामध्ये एक सातत्य असणं अत्यंत आवश्यक असतं आणि म्हणून सभेचं नियोजन असेल, पदयात्रांचं नियोजन असेल, कुठल्या एरियामध्ये कुणी सभा घेतली पाहिजे, कुठल्या एरियामध्ये कोण नेते आले पाहिजे याचंही नियोजन आम्ही करत असतो आणि ते करत असताना आम्ही कार्यकर्त्यांना ती दिशा देत असतो आणि त्यामुळे कार्यकर्ते त्या दिशेने काम करत असतात. आजपर्यंतच्या या प्लॅनिंगमुळे आम्ही विधानसभा असो या लोकसभा असो आम्ही विजयी झालेलो आहोत, विजयी ठरत आलेलो आहोत. 2024मध्ये शाहू महाराजांना आम्ही उमेदवारी दिल्यानंतर किंवा शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रामुख्याने शाहू महाराजांच्या बद्दल वयाचा विचार, संपर्काचा विचार असे निगेटिव्ह फॅक्टर्स तयार होत होते, परंतु त्या निगेटिव्ह फॅक्टर्सला आम्ही बरोबर उत्तरं दिली. म्हणजे अगदी आमचं कार्यालय वाड्यावर ठेवलं, म्हणजे जे वाड्यावर संपर्क नाही असं म्हणणाऱ्या लोकांना ते तिथं ॲक्सेस दिला. महाराजांनी संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये, मोठमोठ्या गावांमध्ये पदयात्रा केली, सभा केल्या, या भेटीगाठी केल्या आणि त्यामुळे एक नेरेटिव्ह जे झालं होतं की ते वयाचा आणि न भेटण्याचा, ते आम्ही पुसून काढला. आणि त्याचबरोबर बूथ मॅनेजमेंटमध्ये आम्ही समोरच्या महायुतीपेक्षा आम्ही इतके सक्षम ठरलो की आमच्या मतदारांना आम्ही कन्व्हिन्स करू शकलो आणि त्यामुळे फ्लोटेड वोट्स बरोबर आमच्या बाजूनी आले आणि त्यामुळे एवढा मोठा विजय आम्हाला मिळाला. ही सगळी किमया एक कोणतरी नेता लागतो, एक कोणीतरी मागे लागतो, एक कोणीतरी सातत्याने अभ्यास करणारा माणूस लागतो. आणि आमची अशी एक, आम्ही निवडणुकीपुरतं एकत्रित नाही आहोत. निवडणुका या एक क्षणाला येतात, परंतु आम्ही सातत्यानं नियोजन करत असतो, कायम बैठका करत असतो, बूथच्या यंत्रणा आम्ही करत असतो. आम्ही पाहत असतो की गेल्या वेळी असलेली माणसं आमच्याबरोबर आज आहेत की नाही, ती जर असतील नसतील तर त्याचाही विचार करत असतो. एखादा माणूस आमच्यातनं गेला असेल तर पर्याय शोधतो, एखादा माणूस आमच्याकडे येत असेल तर त्याला आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो. इतकं त्याचं मायक्रो प्लॅनिंग करत असतो आणि त्या मायक्रो प्लॅनिंगमुळेच आज satej patil हे महाराष्ट्रामध्ये सर्वश्रेष्ठ ठरलेले आहेत. त्याचबरोबर शिवसेनेच्या अनेक मतदारांनी उद्धव ठाकरेंना जे फसवलं किंवा उद्धव ठाकरेंना जो त्रास दिला, यासाठी उद्धव ठाकरेंना डोळे झाकून काँग्रेसला मतदान केलं. हाही त्याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंगमधला एक उद्देश होता, शिवसेनेची मतं शोधून काढणं आणि ती शिवसेनेची मतं आम्हाला पाडून घेणं, हाही एक नियोजन होतं. त्याही नियोजनामध्ये आम्ही यशस्वी झालो. तसंच शरद पवार गटाच्याही मतामध्ये आम्ही हे निर्माण करू शकलो की त्यांची मतं तिकडे न जाता आमच्याकडे यावीत म्हणून. आणि म्हणून एकूणच जरी पक्ष फुटला असला तरी शरद पवारांची, कारण का कागलमधले जर मताचं लीड बघितलं तर शरद पवारांना मानणाऱ्या अनेक लोकांनी मतं महाराजांना दिलेली आहेत. तसंच उत्तर शहर करवीर यामध्ये शिवसेनेला मानणारा उद्धव ठाकरेंचा गट, त्यांनी डोळे झाकून महाराजांना मत दिलंय. हे मत कन्वर्ट करून बूथपर्यंत आणण्याचं काम आम्ही मायक्रो लेवलवर केलेलं आहे.
पश्चिम महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात आता ही गोष्ट पक्की झाली आहे, ती म्हणजे satej patil यांनी एकदा भूमिका घेतली की तिला यश येण्यासाठी ते जीव तोडून राबतात आणि दिलेल्या उमेदवाराला विजयी करतातच. त्यांच्या या कामगिरीची दखल आता दिल्ली दरबारीही घेतली जाते. निवडणुकीपुरतेच मर्यादित हे मायक्रो प्लॅनिंग नसते तर राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यातील एखादी जबाबदारी satej patil यांच्यावर पक्षश्रेष्ठींनी दिली तर चोखपणे पूर्ण करण्यासाठी ही यंत्रणा अशीच राबते. त्यांच्या या परफेक्ट नियोजनामुळे काँग्रेस पक्षातील एक महत्त्वाचा नेता आणि भावी मुख्यमंत्री म्हणून जिल्ह्यासह राज्यही आता त्यांच्याकडे पाहू लागले. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.